चना चाट मसाला बनवण्यासाठी मी 2 बारीक मिरच्या कापून घेतल्या आहेत, कोथिंबीर, बटाटा, कांदा, एक कांदा कापून घेतलाय, टोमॅटो एक लहान कापून घेतलाय, निंबू, मीठ, काळा चना, चाट मसाला, आमचूर पावडर, हिंग, मसाले. सर्वात पहिले मी बटाटा आणि चण्यांना मी कुकरला चांगलं वाफवून घेते. आता ह्यात मी 1 ग्लासभर पाणी घातलंय. आता ह्यात मी मीठ घालून घेते आणि ह्याला मी कुकरमध्ये चांगलं शिजवून घेते. सर्वात पहिले आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये मी लाल तिखट 1.5 चमचा, धनिया पावडर, जिरा पावडर, हळद, आमचूर पावडर. या सर्वांमध्ये आपण जे चण्यात भिजत घालताना जे पाणी टाकलेलं आहे ते पाणी घालून घेऊया. ह्यांना चांगलं मिक्स करून घेऊया आता मसाल्यांना. कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलंय. आता ह्यात मी जिरं घालून घेते. जिरं चांगलं तडतडलं. आता ह्यात मी हिंग घालून घेते. आता या दोघांना चांगलं मी जरा तळून घेते. आता ह्यात मी आपण जे मसाल्यामध्ये जे पाणी घालून घेतलेलं आहे ते घालून घेते. या मसाल्यांना मी तेल सुटसपर्यंत चांगलं तेलामध्ये तळून घेते. आता यात मी आपले जे चणे आहेत ते घालून घेते. तर या सर्वांना एकत्र मी चांगलं करून घेते.
आता चण्यांना मसाला कोटेड झालेला आहे आणि मसाला आता चांगला तेल सोडायला लागलेला आहे. यात सर्वात पहिले आपण कांदा घालून घेऊया. जो आपण बारीक कांदा कापून घेतलेला आहे तो घालून घेते. यात टमाटा घालून घेते. थोड्या मिरच्या घालून घेते, 2 मिरच्या बारीक कापलेल्या. बटाटा जो आपण शिजवून घेतलेला तो घालून घेते. ह्यात तुम्ही पाहिजे तर तुम्ही भरपूर गोष्टी ॲड करू शकता, मी एवढंच घालतीये. चाट मसाला घालून घेते. ह्यात तुम्ही स्वीट कॉर्न पण ॲड करू शकता, काकडी पण ॲड करू शकता. आता मी यात कोथिंबीर घालून घेते. या सर्वांना मी आता मिक्स करून घेते. आता यात मी शेव घालून घेते. मिक्स करून झालाय माझा, आता यात मी शेव घालून घेते. आणि निंबू पिळून घेते. झटपट असा आपला नाश्ता चना चाट जो आहे रेडी झालेला आहे खायसाठी. हा नाश्ता 10 मिनिटांमध्ये होऊन जातो आणि हा खायला पण खूप टेस्टी लागतो.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.